श्री कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री चक्रपाणी प्रभू महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. आजच्या या व्याख्यानमालेचे अध्यक्ष परब्रह्म श्री चक्रधर स्वामी आणि महाराष्ट्र राज्य सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ या मंडळाच्या मार्फत हा काकाजी बाबांना पाच वर्ष या तपोभूमीमध्ये ढोऱ्या डोंगरामध्ये येऊन झाले, त्यानिमित्ताने हा कार्यक्रम सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाने आयोजित केला. तसेच आमचे मार्गदर्शक, खरोखर आमचं भाग्य म्हणावं लागेल की आमच्या वासनिकांसाठी आमचं असं ज्ञान आम्हाला जे अवगत नव्हतं असे छोट्या मोठ्या गोष्टींना आम्हाला प्रत्येक शब्दामध्ये त्यांनी बाहेर काढलं आणि आज त्यांच्यामुळेच आम्हाला हे स्टेज पण परमेश्वराचं भेटलं. असे आमचे दरी आश्रम निवासी बाबाजी यांना आम्ही दंडवत करतो. तसेच व्यासपीठावर विराजमान असलेले बाबाजी, तपस्विनी, वास्तविक बंधू आणि भगिनींनो, सर्वांना दंडवत प्रणाम करतो. तसेच काका बाबांना पण मी दंडवत प्रणाम करतो. खरोखर त्यांची अवस्था जी आजची परिस्थिती आहे पाहण्यासारखी नाही आहे, खूप वाईट परिस्थिती आहे. त्या दुःखातनं परमेश्वराने त्यांना आहे तोपर्यंत तरी निदान थोडासा आराम द्यावा हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. बाबाजींना दंडवत प्रणाम करतो. आणि माझ्या हे आज मला जे सत्र दिलं आहे हे माझ्या परमेश्वराचं व्यासपीठ आहे. खरोखर आनंद असं होतो की हे कुठल्या राजकारणाचं व्यासपीठ नाही आहे, हे माझ्या देवाचं व्यासपीठ आहे. आणि ह्या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याचं हे आपला योग खरोखर आम्ही भाग्य स्वतःला समजतो. आणि हे फलित आम्हाला आमच्या दरी आश्रम बाबाजींनीच दिलं आहे, याच्यात अजिबातही कुठलीही शंका नाही. असो, माझा विषय परब्रह्म परमेश्वर अवतार. तर देव अवतार तीन ठिकाणून घेतात. तो अवतार कोणता असतो? एक गरिबीतून असतो, एक दवडण्यातून असतो आणि एक पतित उठवण्यात असतो.
तर गरमीतनं दत्तात्रय प्रभूंनी अवतार घेतला. दत्तात्रय दवडण्यातनं श्री गोविंद प्रभू बाबांनी, असू दे बारीकच आवाज बरं आहे. अच्छा, तर पतित उठवण्याचा कार्यक्रम आपला अवतार जो आहे श्री श्री चक्रधर स्वामींनी केलेला आहे. तर आज भरूच नगरीमध्ये हरिपाल देवाच्या ह्याच्यात त्यांचा पतितदेव उठवला आणि काही दिवस राज्य करून ते तिथं, आता देव कधी हरत नाही, परंतु त्याने हरण्याचं निमित्त घेतलं, माझ्यावर कर्ज झालं आणि ते कर्ज फेडण्यासाठी जरा चिंतातूर घरातल्यांना दाखवलं आणि हरिपाल देव त्यांच्या पत्नीला गोपाळनिया अशा नावानं आवाज द्यायचे. तेच कार्य त्यांनी करीत राहिले आणि एक दिवस त्यांनी राम यात्रेला जायचं निमित्त केलं आणि मला यात्रेला जायचं आहे, परंतु त्याच्या आधी आता जे कर्ज झालंय, आता माझ्याकडे जे होतं त्यांची पत्नी म्हणे की तुम्ही असे नर्वस का दिसता, चेहरा का पडेले? आणि मग सांगितलं की आता मी एक डावामध्ये हरलो म्हणे, त्यांचे कर्ज द्यायचे, माझ्याकडे जे होतं ते मी देऊन टाकलंय, परंतु जे बाकीचं काही आहे ते द्यायचं आहे म्हणे, आता माझ्याकडे काही नाही. तर मग ते बोलणं ऐकल्यानंतर मग त्यांच्या त्यांनी मनात आणलं की पत्नीला बोलले आणि सांगितलं की तुम्ही मला मदत करा, मग तुमचे डाग डाग द्या म्हणे मला, दागिने द्या आणि मी ते कर्ज फेडून टाकतो आणि तुम्हाला खूप आम्ही दागिने देऊ. पण त्यांना ते काही लक्षात आलं नाही. ते म्हणजे तुमची याच्यावर काय हक्क, हे माझ्या आईवडिलांनी मला दिले, मी कसं काय देऊ? त्यांना तेच पाहिजे होतं. रामयात्रेचं निमित्त केलं. काही दिवसांनी त्यांच्या वडिलांनी ते कर्ज भरून दिलं आणि ते रामयात्रेचं निमित्त करून ते जसे निघाले ते डायरेक्ट सालबर्डीला निघून गेले. आणि सालबर्डीला गेल्यानंतर बारा वर्ष मौन अवस्थेत राहिले. तर का राहिले? तर ते आपल्या आपणही बी मौन अवस्थेत राहिल्यानंतर काय होतं हे देवाने आपल्याला दाखवून दिलंय, म्हणून वास्तिकांनी तो त्याग करावा असा त्याचा अर्थ होतो. आणि मग ते एक जीवाचं चिंतन करत असताना एक शिकारी सस्याची शिकार करण्यासाठी जंगलामध्ये लोक येतात, त्यांचे कुत्रे असतात आणि तो ससा पकडण्याचे ते काम करतात. मग तो ससा निघतो आणि पळत पळत तो डायरेक्ट स्वामी त्याला दिसतात आणि तो स्वामींच्या मांडीखाली येऊन लपून बसतो. तेवढ्यात कुत्रे येतात, भुभू करतात, तो बाजूने शिकारी येतात. मग तिथे देव म्हणतात गरीब प्राणी आहे, त्याला कशाला मारता, तो जंगलात राहतो, कुवेत कुवेत आराम करतो, जंगलातला चारा खातो, नदी नाल्याचं पाणी पितो, त्याने तुमची काय नुकसान केले? असे एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा देवाने सांगितलं आणि ते लोक ऐकत नाही. मग देवाने तिला नवीन सूत्राचा जन्म झाला, येत शरण आलेगा त्यासी काय मरण असे. असं हे बारा वर्षे मौन झाल्यानंतर परमेश्वराने असं जीवांच्या उद्धारासाठी सृष्टी निर्माण केली. त्या टायमाला सगळ्या जीवांकडे बघितलं की कोणता जीव माझ्या उपयोगात येईल, मग मानवाकडे बघितलं, हा ऐकू शकतो, हा करू शकतो, हा मोक्ष प्राप्तीला पण जाऊ शकतो, म्हणून आपली निवड केली. परमेश्वराकडे दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष, तिसरी जात नाही आहे. परमेश्वराकडे दोनच रंग आहे, निमगोरा आणि एक सावळा. खरं तर पहिले श्रीकृष्ण महाराज द्वापार युगामध्ये अतिसुंदर की त्यांच्यापेक्षा कोणी सुंदर नाही, आणि दुसरे या कलियुगामध्ये श्री चक्रधर स्वामी, त्यांच्यासारखं सुंदर कोणीच नाही. मग श्रीकृष्ण महाराज ते कलियुगातले श्री चक्रधर स्वामी कसे, त्यांना असं बरेच लीळांच्या माध्यमातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. एकदा स्वामी चिंतन करत असताना त्या बोने बाया अशा रस्त्याने जात होत्या आणि एका बाईची सहज नजर गेली, स्वामी निवांत बसलेले होते. अशी सुंदर अशी मूर्त की कोणालाही वेद निर्माण व्हावा. आणि त्या बायांनी बघितलं आणि एकमेकीला म्हणतात, कोण्या माईची कुश आहे म्हणे अशी व्यक्ती जन्माला घातली, इतकी अशी सुंदर होते. आणि मग त्यात गेल्याजवळ कुठून आले, काय झाले, कुठले तुम्ही, तुम्हाला कोण आहे, काय आहे? ते म्हणा आम्ही सर्वज्ञ आहे, आम्हाला कोणी नाही. आणि म्हणून त्या म्हणून आमच्या आश्रमात चालता. मग गेला तिथं देवाचं तेल उठणं लावून आंघोळ वगैरे सगळी व्यवस्था केली. एक दिवस असे स्वामी असे फेरफटका मारायला गेले, गोकुळाष्टमी होती आणि बायांनी तिथं माती आणली. आणि माती आणल्यानंतर मग देव म्हणतात, बाई म्हणे ही माती कशाला आणली? आणि म्हणे मोहन देवा तुम्हाला माहीत नाही का म्हणे आज गोकुळाष्टमी आहे म्हणे. मग म्हणे या मातीचं काय करायचं? मग सांगितलं या मातीची गोकुळ बनवू, यशोदा बनवू, श्रीकृष्ण महाराज बनवू, देवकी बनवू, असं सांगितलं. मग देव म्हणतात, गोकुळ काही मातीचं होतं का? श्रीकृष्ण महाराज काही मातीचे होते का? यशोदा काही मातीची होती? देवकी माता काही मातीची होती का? मग तुम्ही वा देवकी माता, आम्ही हो श्रीकृष्ण महाराज. आणि साक्षात ते छोटे बालक झाले.
असं त्यांना ते अशी गोकुळाष्टमी तिला साजरी केली. देवाने वास्तविकांसाठी देव म्हणतात, वास्तविकांसाठी असा नियम आहे. देव म्हणतात की मी मुक्याचा नाही, मी बैराचा नाही, मी आंधळ्याचा नाही. आता मुका म्हणजे कोण, बायरा म्हणजे कोण, आंधळा म्हणजे कोण, आता आपण प्रत्येकाला आपण ओळखला पाहिजे. मी तो स्वतः समजतो, मी तिन्ही नियमात बसतो. मी बायरा पण आहे, मुका पण आहे आणि आंधळा पण आहे. कारण जे परमेश्वराचं ज्ञान आहे आपल्याला कळलंच नाही अजून, असंच म्हणावं लागेल. जर कळलं असतं तर माझी दीक्षा खरोखर आमचे दर्याश्रम बाबाजी यांच्याबरोबर झाली असती. मला देवच कळला नाही, मी असं समजतो. म्हणून आपण खूप आज्ञाने, मुका म्हणजे त्याला देवाचा विषय सांगितला का तो आवडत नाही, तो इकडचा तिकडं लगेच उठून जातो, त्याला देवानं मुका म्हटलंय. बाहेर आहे, देवाची काही गोष्ट सांगितली का तो ऐकतच नाही, दुसरं त्याला ऐकावंशी वाटतं, उठूनच जातो, त्यालाही बहिरं म्हटलेलं आहे. आणि आंधळा जो आहे दिसत असून तो कानाकाडी करतो, मानवाकडी करतो. आता साधू संत आले समोरून, त्यांना दंडवत करायचं नाही, त्यांना त्यांच्याशी बोलायचं नाही, म्हणजे डोळे असून आंधळाच आहे की नाही. मग आता आपण आंधळे का बहिरे का मुके हे आता आपण जाणू शकतो. आता असे काही भक्त होऊन गेले, काही भक्तांना देवाबरोबर असतानाही मी मीपणा झाला. स्वामींनी आपल्यासाठी खूप असे आता द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी ग्रंथ म्हणजे गीता ही जगमान्य ग्र-, ग्रंथ आहे, भगवद्गीता ही आपल्यासाठी द्वापार युगामध्ये अर्जुनाला निमित्त करून श्रीकृष्ण महाराजांनी सांगितली. पण खरी कलियुगातली श्री चक्रधर स्वामींनी आपल्यासाठी दोन ग्रंथ निर्माण केले, लीळाचरित्र ग्रंथ आणि सूत्रपाठ, जे आपण म्हणतो ब्रह्मविद्याशास्त्र. आणि खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की ब्रह्मविद्याशास्त्र हे कुठल्याही पंथाकडे नाही. आता गीता आहे, बरेचसे लोक नाहीतरी आपल्या देवाचा कुठलाही कार्यक्रम जर त्यांनी ठेवला अन्य मंडळींनी, आता अन्य म्हणजे काय, अन्य म्हणजे आपणच किती साधण्याने हेच आपल्याला कळत नाही. आता अन्य म्हणजे देवता भक्ती, त्याचाही उल्लेख बाबांच्या सत्संगातून बरेच वेळा आपण ऐकलेला आहे, ऐकत असतो. अन्य म्हणजे याची त्याची कुचिनिंदी करणे, याच्या त्याच्याबद्दल बोलणे, कुठलाही काही विषय घेणे. देवानं सांगितलं निद्राभरी इतर विषय सोडून, पण आपण ते करत नाही. आपल्याला फालतू विषय बोलण्याची किंवा चेष्टा मस्करी करण्याची, त्याच्यामधून बरंच काही आपण बोलत राहतो, तर त्याला अन्यच म्हटलेलं आहे. तो देवता धर्मच आहे. ईश्वरी धर्म तो आपल्यापासून बाजूला राहतो, म्हणून आपण हे बाजूलाच नेहमी असतो. तर असे काही खूप भक्त होऊन गेले. पूजनीय माईन भट्ट अठरा पुराण, चार वेद, भास्करशास्त्र असे जाणणारे. आणि आज बघा जगात कितीतरी लोक श्रीमंत असतील, परंतु मला असं वाटतं की कमीत कमी पूजनीय माईम भट्ट जे श्रीमंत होऊन गेले त्यांच्यापेक्षा कमीच. कारण त्या टायमाला ते एका जेवणाला साठ भाज्या खात होते असं शास्त्र सांगतं. आपण काही बघितलं नाही, पण ते काही खोटंही नसेल, ते खरंच असेल आणि आपल्याला मान्य करावं लागेल. साठ भाज्या खाणारे ब्राह्मण पंडित अगदी शास्त्राने, पण त्यांचे सासरे गणपत आपुया, ते गणपत आपुये ते त्यांचे सासरे होते, पण त्याने सांगितलं की तुमच्याकडे एक शास्त्र बाकी राहिलं म्हणे. मग कोणतं? म्हणे भास्कर शास्त्र. मग म्हणे जाऊ लगेच त्याचा अभ्यास करू. ते म्हणे इथं मिळत नाही ऐकायला, ते तेलंगणात जावं लागतं. मग कधी चालायचं म्हणे, ती त्यांची तयारी झाली. ते तिथं गेले, ते शिकून आले. परंतु त्यांना मग अतिमीपणा झाला. आकाशातला सूर्य आणि पृथ्वीवरला दुसरा सूर्य मीच, असं पूजनीय माई भट्टांना मीपणा झाला. आणि मग ते त्यांच्या गुरूंना काही भावेना. मग ते म्हणे इथं डोमेग्रामला ईश्वर पुरुष आलेले आहे चक्रधर स्वामी, आपण त्यांच्याकडे जाऊ आणि चर्चा करू. ती चर्चा केल्यानंतर तुमच्या खरं शास्त्राचं तुम्ही घेतलेलं ज्ञान तुम्हाला कळेल. त्यांना मीपणा झाला. ते काय बोलतील म्हणे माझ्याशी, अ, बोलतील म्हणे, तुम्ही तिथपर्यंत चला, मग तुम्ही तिथे गेल्यावर कळेल. नाही म्हणे, ते माझ्याशी मराठी बोलतील का? आणि मराठी आद्य ग्रंथ म्हणजे श्री चक्रधर स्वामींनीच ही मराठी भाषा आणली. मग गणपत आपे म्हणतात त्यांना, ते अतिसुंदर अनिवार्य मराठी बोलतात म्हणे, तुम्ही चला म्हणे. मग आता पूजनीय माई भट्ट जाताना खूप विचार करून गेले की आता याच्याशी काय बोलायचं, काय प्रश्न उत्तर करायचे. परंतु समोर जाताच देवाकडे बघतच राहिले जाता जाता आणि बसले, अगदी टकलावून बघताय देवाला असे की कशी अशी मूर्ती त्यांना बघायला भेटली नाही, इतके देव सुंदर होते. आणि त्याने बघितल्यानंतर ते जे काही त्यांना मनातले प्रश्न होते ते पूर्णपणे ते विसरून गेले, त्यांना काही बोलता आलं नाही. मग देव म्हणे भट्ट बोला, का बोलत नाही? मग मोक्षप्राप्ती जीवासाठी काही तुमच्याकडे आहे का म्हणे. मग ते तर गप्पच राहिले, त्यांना काही बोलतच नाही आलं. मग ते हरले. आणि मग तिथून त्या टायमाला जर त्यांनी हे परमेश्वर आहे, आपण जीव आहे अशी जाणीव करून जर देवाला ओळखलं असतं, तिथं जर शरण गेले असते तर त्यांना तिथंच अनुसरण झालं असतं आणि तिथं देव भेटले असते. पण त्याने ते गोविंद प्रभू बाबांकडे गेले, त्याने तिला अनुसरण घेतलं. त्याने अनुसरण घेताना साठ भाज्या खाणारे ब्राह्मण भिक्षेचे अन्न खायचे, त्याने सोन्याचा बाजार केला, आपला व्यापार केला. आणि त्या व्यापारातनं आजही तो राजमठ आहे गोविंद प्रभू बाबांच्या दर्शनासाठी, तो त्यांनी पूजनीय माई भट्टांनी खरेदी केला.
आणि तो व्यापार करत असताना सोन्या चांदीच्या दुकानात येतं कोण? स्त्रिया त्याला जास्त करून. मग त्या स्त्रिया म्हणे हे भिक्षेला आले का? मग ते म्हणे हे काय खातील आपल्या घरचं अन्न म्हणे. मग शिळं पाकं उरलेलं अन्न त्यांच्या झोळीत टाकून द्यायचे. त्यांना किळस यायची, पण त्याने शेवटी ते केलं. नागदेव आचार्य तसे पहिले आपल्या पंथातले नागदेव आचार्य, दुसरे आचार्य भाईदेवबास मुनी असे दुसरे आचार्य, असे बरेचसे असे भक्त होऊन गेले. आणि लीळाचरित्रासारखा ग्रंथ, सूत्रपाठासारखा ग्रंथ आपल्याला अभ्यास. काशीचे आपल्या कन्याशीचे ब्राह्मणाची ती स्थिती स्थिती देवतेला गेले त्यांच्याकडे. त्यांच्याकडे गुराखी नव्हता, तो गुराखी घरी निघून गेला होता, त्यांना गुराखीची गरज होती. मग म्हणे आम्हाला बी नाही, ते तसं नाही, ते नांदेडची लीळा आहे, सॉरी नांदेडची लीळा आहे. नांदेडला गेले ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला. ते म्हणे दट्टपुट्ट तुम्ही चांगले दिसता, धृष्टपुष्ट आहे, तुम्ही काम का बरं करत नाही? मग ते म्हणे आम्हाला कोणी काम देत नाही ना म्हणे. मग त्यांच्याकडे गुराखी नव्हता. ते म्हणे आम्ही काम देऊ तुम्हाला, दोन टाइम जेवण पण देऊ. आणि मग म्हणे ठीक आहे म्हणे करू म्हणे, काम करायला काय हरकत नाही, पण माझ्या दोन अटी आहे. आता कामाला जो माणूस जातो तो काय अटी आणि त्याच्या कोणी अटी ऐकतं का? तुला आम्ही पैसे देतोय, तुला जेवण देतोय, आम्ही सांगितलं ते काम तुला करावं लागेल, अशी सिस्टम असती. मग त्याने ऐकून घेतलं, ठीक आहे आता आम्हाला माणूसच नाही म्हणे, काय हरकत नाही म्हणे, काय अटी म्हणे तुमच्या? म्हणे आम्ही गाई सोडू पण बांधणार नाही, चारून आणू, सगळं करू, पण दूध काढताना आम्ही दूध काढणार नाही, गाईला वासरं पिण्यासाठी सोडू. ते म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही. मग सकाळी उठतात ते उठतीलच, त्या गाई पुढे गेल्यानंतर श्रीकृष्ण मूर्ती त्या गाईंना दिसती, असे लांब जातात. मग ते मला वाटतं गोरक्षनाथ ते जे स्थान आपलं आहे ती पूर्वी टेकडी होती, त्या टेकडीवरच ते गाई चारत होते असं मला वाटतं बरं का. जे काही असेल आपल्या लीळा चरित्रात ते मला नाही सांगता येणार, पण असं असावं असं माझा अंदाज. त्या टेकडीवर बसायचे आणि मग रोज गाईचं दूध वाढायला लागलं, गाई फुल अशा पोट भरून चारा खाऊन यायच्या आणि वासरं सोडली की ते दूध पिऊन बाजूला पण निघायचे. दूध काढताना दूध काढणाऱ्याचे हात दुखायला लागले, दूध वाढलं. मग दोन तीन दिवस गेले आणि त्या ब्राह्मणाच्या मनात आलं की हे आपला बाळजी कुठं नेतो गाई चारायला, हे जर कधी जातील निघून यायचा भरोसा नाही, आपल्याला दुसरा बाळजी जर ठेवला तर त्या रानात त्या गाई चारायला नेल्या पाहिजे. म्हणून ते लपून जातात आणि बघतात आणि त्यांची चुगली पण देव त्या ब्राह्मणाला केली जाते एखाद्या माणसाने.
का त्याला विचारतात, आमचा गुराखी कुठे नेतो रे गाई चारायला, कुठल्या रानात नेतो? तर ते म्हणे, अहो कसला तुमचा गुराखी, त्या खडकावर जाऊन गाई बसवतो म्हणे, आणि त्या गाई चौकून गोळा होऊन बसतात, काही पाणी पाहिजे येत नाही, काही नाही म्हणे, तसंच घेऊन येतो म्हणे. मग जर असं आहे तर मग दूध कसं वाढलं? गाईला जर रस्त्यानं चालता येत नाही, वासरे दूध सोडले की दूध पिऊन बाजूला होतात, दूध काढण्यावेळी हात दुखतात. म्हणून एक दिवस ती परीक्षा घेतली, पाहण्यासाठी गेले आणि गेल्यानंतर त्यांना दिसतंय की श्रीकृष्ण महाराज एक झाडाच्या आडोशाला. आणि मग ते जर तसेच तिथं समोर गेले असते, देवाला शरणागती पत्करले असते, विनंती केली असती, रडले असते, गागले असते, तर देव त्यांना प्रसन्न झाले असते. पण त्याने तो विचार केला नाही. ते घरी आले. घरी आल्यानंतर पत्नीला सांगतात, अगं ते बायडी नाही म्हणे, गुराखी नाही म्हणे, साक्षात श्रीकृष्ण महाराज आहे. आणि ते आता घरी आले की मग लगेच तू एक पाय धर, एक श्रीचरण धर आणि मी एक श्रीचरण धर, आणि देवाला सोडायचं येत नाही. आता परमेश्वर सगळं जाणत असे, त्याने जाणलं आणि ते अर्ध्या रस्त्यातूनच निघून गेले. असे बऱ्याचशा ठिकाणी परमेश्वराने भक्तांना आपल्या भेट दिलेली आहे. आता स्मृतीस्थळातल्या लाखाईसा म्हणून स्त्री होत्या, तिचं लवकरच लग्न झालं. पूर्वी काळ होता लहानपणीच लग्न करायचे. आणि मग ती नवऱ्याला म्हणती, हो ऐका ना, एकांत भेटला का? हो ऐका ना, मला ना लग्न करायचं नव्हतं, पण माझ्या आईवडिलांनी मला बळजबरी लग्न करून दिलं. आणि मग तिच्या नवऱ्याला वाटलं हिला करमत नसेल, नवीन आहे, लहान आहे, जाईल असं दोन तीन वेळा झालं. एक दिवस तिचं ते तेच ऐकून त्याला कंटाळा आला आणि एक दिवस असं बसायचा पाट असतो तर तिच्या अंगावर भिरकावला असा. आणि भिरकावल्यानंतर सांगितलं, लाखे तुझ्या मनात येईल ते कर म्हणे. मग लाखेला आनंद झाला, लाखाईसाला आनंद असा झाला की आता मला मुलगी बघून आणि माझ्या नवऱ्याशी त्या मुलीचं लग्न लावून द्यायचं, तिला असा आनंद झाला. ती म्हणायची की मला आहे ना लग्न करायचं नव्हतं आणि प्रपंचाचं सुख मी तुम्हाला देऊ शकणार नाही, तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. मग तो पाठ फिरकावल्यानंतर तिला आनंद झाला. मग तिने एक मुलगी सुंदर बघितली आणि तिच्या नवऱ्याशी तिनं लग्न लावून दिलं. आणि तिचं जे बाळबिस्तर होतं तिनं लगेच ते वस्त्रे जशी घराला आपल्या पडवी असती, आता हे शेड आहे याच्या पुढं लगेच जशी आता ही छोटी पडवी आहे, आपण तिला पडवीच म्हणू, अशा पडवीत तिनं बिस्तर टाकलं. नामस्मरण चिंतन देवाचं सगळं पडलेलं काम करायची. एक दिवस लाखाईसा गायब झाले.
आचार्यांचा म्हणजे श्री चक्रधर स्वामींचा मार्ग ना आपल्याला नागपूरला औरंगाबादचा भिंगार या ठिकाणी होता. आणि ते तिथं डायरेक्ट गेली आचार्याकडे आणि म्हणे मला भिक्षा द्या. त्या टायमाला पूर्वी भिक्षा म्हणायची भिक्षाला, आता दीक्षा म्हणतात. त्या टायमाला आचार्य हो मला भिक्षा द्या म्हणे. मग आचार्यांनी तिला दीक्षा देऊन टाकली आणि म्हणे लाखाईसा ह्या बायामध्ये आता ह्या बाया भिंगारला जाता एक महिनाभर, तू पण जा त्यांच्याबरोबर. म्हणे ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही. मग ती गेली आणि तिचा नवरा विहीर बघतोय, कुठं नाला बघतोय, कुठं जंगल बघतोय, कुठं गेली याला विचारतोय त्याला विचारतोय, लाखाईसा बघितली का, लाखाईसा बघितली का? मग ते कोणी सांगत नाही, बघितलीच नाही म्हणे, ती पहाटेच निघून गेली, त्याच्यामुळे कोणाच्या लक्षात नाही आली ती. आणि मग तिथपर्यंत आला, आचार्यांना म्हणे आचार्य हो लाखाईसा आली का इकडे? ते म्हणे नाही बुवा, बघा म्हणे या बायांमध्ये जर असेल तर. आता सगळ्यांनी सारखे कपडे असल्यामुळे त्यांना काही ती लाखाईसा ओळखू आली नाही. आल्या पावल्याने ते परत रिटर्न गेले. बरेच दिवस गेले, एक महिना झाला, भिंगारून मार्ग आला आचार्यांकडे. सगळे दंडवत करत होते आचार्यांना. आणि मग लाखाईसाचा आवाज त्याने जाणला, पुढे गेले आणि या लाखाईसा आहे का हो? मग आवाज दिला म्हणे लाखाईसा आली परत. म्हणे ओळखलं नाही का मला? नाही म्हणे, मी थोडा तर्क केला, पण मग तिला म्हणे खूप मोठा आचार केला हो लाखाईसा, खूप मोठा आचार केला. आणि मग आचार्य म्हणतात लाखाईसा तू एक काम कर बा, तुझ्या गावात जा आणि भिक्षा माग, कारण माझ्या कानावर खूप विचित्र शब्द आले की लाखाईसा कोणामागे निघून गेली, पळून गेली, जीव दिला, असं बऱ्याचशा गोष्टी कानावर आल्या, तर तू तुझ्या गावात जाऊन आणि भिक्षा मागून ये म्हणे. मग लाखाई जाती आणि ती देहाचं जे गाव आहे, सासरचं जे गाव आहे, त्या गावात जाती भिक्षेला. आणि गेल्यानंतर तिच्या जे नवऱ्याचं जे मालकाचं घर होतं देहाचं, तिच्या दारापुढं अंगणात उभी राहिली आणि भिक्षा म्हणून असा आवाज दिला. आणि तिचा जो मालक देहाचा ते वस्त्रीतच बसलेले होते पाठ लावून भिंतीला, आणि ते लगेच म्हणतात आई दंडवत हो, असा मोठा हात जोडून आवाज केला. त्यांना ओळखून आली लाखाईसा. आणि मग लाखाईसा म्हणते, जवळ आले ते म्हणे का हो ओळखलं नाही का मला? आणि मग त्याने बघितलं आणि धाडकन दिशी अंग टाकलं आणि पायावर लोटांगण घेतलं का दंडवत केला आणि विनंती केली की चला म्हणे घरामध्ये, आता तुम्ही असं जाऊ नका, जेवण करून जा. नाही म्हणे, आमचा मार्गातला नियम आहे, मला भिक्षा घेऊन परत मार्गातच जावं लागेल. असे हे लाखाईसाचं चरित्र आहे. आता वेळ झालेला आहे, मी कृष्णदादाला जरा देतो वेळ आणि थांबतो. धन्यवाद.
यांना विषय दिलेला नव्हता का?